तमाम सर्व पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्व पक्षाचे बंधू भगिनी आणि मातांनो, आज ही जी सभा आहे ही सभा आपल्या उमेदवारासाठी आपण लावलेली आहे. आपल्याला कल्पना आहे की आपले पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी कोरोना काळामध्ये अवघ्या महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख म्हणून आपली जबाबदारी त्यांनी निभावलेली आहे. देशभर गौरवलेले आणि सर्व लोकांमध्ये आपलं स्थान, कर्तृत्व निर्माण करणारे असे आपले उद्धव बाळासाहेब ठाकरे. आपल्या भागामध्ये आपल्याला कल्पना आहे, सर्व नेत्यांनी सांगितलं, प्रश्न तेच आहेत, पण आपला जो किनारपट्टी आहे आपली, आपल्याकडे सर्व प्रकारचं प्रदूषण, जल, वायू आणि पर्यावरण, आपला जो समृद्ध असा समुद्र किनारा आहे, निसर्गरम्य असा समुद्र किनारा आहे, ह्या समुद्र किनाऱ्याला ह्या 10 वर्षामध्ये अनेकविध प्रकल्प ह्या 50 खोके सरकारने आणले आणि आपल्यावर ते लादलेले आहेत. सर्वात पहिले प्रथम आपल्यावर वाढवण बंदर लादलं आणि पूर्ण मच्छीमार समाजाला म्हणजे अस्तित्व त्यांचं नाहीसं करण्याच्या मागे हे सरकार आहे. त्यानंतर मुरबा जेटी आपल्यावर लादण्यात आलेली आहे. या मुरबा जेटी नंतर काय कमी होतं ते ह्या 50 खोके सरकारने माहीम सारखं एकदम समृद्ध असं गाव, जेथे शेती बागायतीवरती सगळे आपला उपजीविका करतात, त्या ठिकाणी रिलायन्स टेक्सटाईल पार्क, म्हणजे आज तुम्हाला सांगतो हा एकदम महाविनाशकारी प्रकल्प ह्या आमच्या, म्हणजे सगळेच प्रकल्प सांगा, मुरबा, वाढवण, हे आज तुम्हाला माहिती आहे की बुलेट ट्रेन सारखा प्रकल्प आहे. असे अनेक प्रकल्प आपल्यावर लादून आदिवासींवरती फार मोठा अन्याय त्यांनी केलेला आहे. आदिवासी समाजाच्या जागा घेऊन त्यांना मोबदलाही नीट देण्यात आलेला नाहीये. अशा या सरकारला आपल्याला घरी बसवायचं आहे. आणि आमचे जे जयेंद्र दुबळा आहेत त्यांच्यासमोर जे उमेदवार आहेत गावित, ह्यांनी आतापर्यंत मला वाटतं बेडकासारख्या कमीत कमी 5-6 पक्षामध्ये उड्या मारल्या आणि वाढवण बंदर झालं तर बुलडोझर खाली मी झोपणार आहे अशा भाष्य करणारा हा माणूस ह्या खासदारकीला आपल्याला आपण खासदार आल्यानंतर असं करू तसं करू केलं, पण आजपर्यंत त्यांनी एकही कुठेही प्रचारात भाषणात वाढवणबद्दल, जेटीबद्दल किंवा आमच्या रिलायन्स प्रकल्पाबद्दल आजपर्यंत कधी आवाज उठवलेला नाहीये. तर मला एकच सांगायचं आहे की ह्या आपल्या महाविकास आघाडीला आपण सर्वांनी मशाल या चिन्हाला आपण मतदान करून आपले दोन्ही लोकप्रिय उमेदवार जे उभे आहेत, आपले विश्वास वळी साहेब आणि जयेंद्र दुबळा, यांना आपण निवडून द्यायचं आहे. भरघोस मताने निवडून देणार की नाही? बस, thank you. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.
खूप खूप धन्यवाद. अतिशय प्रेरणादायी असं वक्तृत्व आणि संबोधन. ह्यानंतर माननीय श्री उत्तमजी पिंपळे साहेब, उपनेते शिवसेना, यांना मी विनंती करते की कृपया आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
राजा छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून, बाबासाहेबांच्या स्मृतीला आठवण करून, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीला आज त्यांच्या स्मृती दिनाच्या निमित्त आपल्या या पालघर जिल्ह्यामध्ये उद्धवजींनी ही सभा दिलेली आहे. खरोखर शिवसैनिकांचा हा आनंद उत्सव आहे. त्यांच्या स्मृतीची आठवण करून, धर्मवीर दिघे साहेबांची आठवण करून, सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब, आदित्य साहेब, उदयबंधू केतन पाटील आणि सन्माननीय व्यासपीठ दोन्ही उमेदवार आज आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये गेल्या 40-45 वर्षाच्या घोडदौडीमध्ये 1980 सालापासून या शिवसेनेची घोडदौड कधीही थांबलेली नाही. शिवसेनेला कुठलीही निवडणूक तशी अवघड नाही, पण आता काही गद्दारांमुळे ही निवडणूक अवघड आहे असं वाटतं, पण तसं मला वाटत नाही कुठली निवडणूक अवघड होईल. या व्यासपीठावर असलेले उदयबंधू असो, केतन पाटील असो, 80च्या दशकापासून आपल्या पत्रकार बांधवांना सगळ्यांनाच माहिती आहे की शिवसेनेसाठी कोणाचा काय त्याग आहे. प्रत्येक वेळेला म्हणजे आपण काहीतरी दुसऱ्यांच्या बाबतीत बोलायचं, म्हणजे मी एक उदाहरण सांगतो. 1985 ते 87च्या दशकामध्ये म्हणजे तेव्हा ज्यांचं राज्य असेल, एक साधी माझ्यासारख्या शिवसैनिकांना तडीपारची ऑर्डर असायची, तडीपारची म्हणजे एक त्या काळी शिवसैनिकांना आधार देण्यासाठी समजा बंधू आहेत किंवा दिघे साहेब आहेत, ते स्वतः जायचे आणि दिघे साहेबांनी आणि उदय बंधूंनी समजा बाळासाहेबांना सांगितलं तर बाळासाहेब त्यावेळेला जितू महाजन म्हणजे गृहमंत्री होते, शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री होते आणि एक गावडे म्हणून साधे क्लर्क होते. या बंधूंच्या सांगण्यावरनं माझी तेव्हा तडीपार झाली होती, पण ती तडीपारी तेव्हा कमी होती, म्हणजे तेव्हा काय फार त्या तडीपारीचा त्रास नव्हता. आताच्या ह्याच्यामध्ये जे तुम्हाला 302 मध्ये टाकतो, तुम्हाला या केसमध्ये टाकतो, ते तर नक्कीच अवघड होतं. म्हणजे सुडाचं राजकारण कसं खेळलं जातं, मग मागची आठवण द्यायला यांनी हे केलं, त्याने ते केलं, काँग्रेसने अमुक केलं. अरे पण आता आपण कसं वागतो ते पहिलं बघणं कर्तव्य आहे. म्हणून आज तुमचा जो म्हणजे सगळ्या पालघर जिल्ह्यातल्या लोकांना खरोखर मनापासून आभार मानायला पाहिजे. आज बहुसंख्येने जयेंद्र दुबळासाठी आणि डॉक्टर विश्वास वळवीसाठी आज तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी ही पालघरची जनता ओसंडून या मैदानावरती वाहिलेली आहे. तसं सगळ्यांचं सहकार्य म्हणून माझे पत्रकार बांधव सगळे उपस्थित राहिलेले आहे. मला वाटतं म्हणजे छोटा मोठा कोणी नसतो, पण आवर्जून एकही पत्रकारांनी न दांडी मारणार या शोभेची मजा आणि शोभेबद्दल प्रचार प्रसार करण्यासाठी म्हणून सगळे पत्रकार बांधव सुद्धा इकडे उपस्थित राहिलेले आहे. त्या पत्रकारांचा खरोखर मनापासून आभार. सोबत या जिल्ह्याच्या एवढ्या समस्या आहेत, सन्माननीय व्यासपीठावरनं सगळ्यांनीच विविध विषय घेतलेले आहेत, पण त्या विषयामध्ये पण सुद्धा सांगतो, म्हणजे क्रेडिट घेण्याची सवय आहे. म्हणजे आता 2014ला जेव्हा आपली सत्ता आली होती, आम्ही सत्तेमध्ये भागीदार होते, त्यावेळेचे आरोग्यमंत्री जे कोणी होते त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी स्वतः जिल्हा प्रमुख नगराध्यक्ष होतो. पाठपुरावा करून त्यावेळेला शिवाजी दावभट म्हणून इकडे प्रांत होते, त्यांनी प्रयत्न करून आपल्याला जी मस्तान नाक्यावरती जागा दिलेली आहे, ट्रेन नाक्या आपल्या ह्याच्यावरती, त्या जागेमध्ये, त्या महसूलच्या जागेमध्ये त्यावेळेला ट्रॉमा केअर सेंटर, म्हणजे मी त्यावेळच्या आरोग्यमंत्र्यांना सांगितलेलं त्या आरोग्य की त्या ट्रॉमा केअर सेंटरला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं नाव द्या आणि तिकडे विविध अपघात घडतात या हायवेला आणि या परिसरामध्ये, मोखाड्यातला अपघात असो किंवा तलासरीतला अपघात असो किंवा वाड्यातला अपघात असो किंवा पालघर शहरातला, त्या अपघाताला त्वरित उपाय मिळवण्यासाठी म्हणून तो ट्रॉमा केअर सेंटर तेव्हा काम चालू केलेलं आहे. मला वाटतं ते 200 बेडचं हॉस्पिटल 15 का 16ला मंजूर झालेलं आहे आणि तेव्हा ते 70 कोटीला हॉस्पिटल होते, ते आज 2024 उजाडलेली, ते सुद्धा यांना पूर्ण करताना नाही. आणि लोकांच्यासाठी आम्ही हे करू, आम्ही ते करू, मग त्या हॉस्पिटलची आज नितांत गरज आहे. मग बाकीचे हॉस्पिटल जाऊ द्या, ते मंजूर झालेलं हॉस्पिटल आता पूर्ण किंवा उद्घाटन होत नाही, हे या जिल्ह्याचं दुर्दैव आहे. आज त्या बडोदरा हायवेची, अहमदाबाद हायवेची, बडोदरा हायवे तर शेतकऱ्यांना अक्षरशः लुटून खाल्लेलं आहे. मग ते प्रत्येकाला, प्रत्येक शेतकऱ्याला, प्रत्येक पालघर जिल्ह्यातल्या लोकांना माहिती आहे की ते बडोदरा हायवेच्या जमिनीमध्ये किती मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. पण आज तो विषय नाहीये. पण अहमदाबाद हायवेवरती जो चांगला हायवे होता त्या हायवेची वाट लावली, त्या मुंबईला जाण्यासाठी लोकांना काय त्रास होतो या हायवेवरनं त्या जनतेलाच माहिती असेल की एक फेरी समजा गाडीने कारने जाण्याचा कधी प्रसंग आला, काय अँब्युलन्सने जाण्याचा प्रसंग आला तर जाणाऱ्यांची तो पेशंट अर्धा जाता जाताच खलास होतो, अशी परिस्थिती या अहमदाबाद हायवेची करून ठेवलेली आहे. पालघर वाडा रस्ता होतो, आज कितीतरी वर्ष झालं पालघर वाडा रस्ता चौपदीकरण करणार आहे, चौपदीकरण आहे. अरे तुम्ही जिल्हा बनवला, जिल्हा बनवला तर चौपदीकरणाचं काय, चौपदीकरण नका देऊ, पण ते खड्डेमुक्त रस्ता द्या. त्या पालघर वाडा रस्त्याची किती खड्डे आहेत जाणाऱ्या येणाऱ्यांना प्रत्येकाला, मी त्यात मासवणला राहतो, मग मला तर त्याचा अनुभव आहे. मग प्रत्येक ठिकाणी दुर्दशा केलेली आहे, मग कुठलंच काम पूर्ण नाही. आज ESIC hospital, आज कामगार, आज पालघर जिल्ह्यामध्ये आशिया खंडातली सगळ्यात मोठी MIDC आहे. MIDCचा आपण प्रत्येक वेळेला आवर्जून विषय घेतो. माझ्या गरीब बांधवांना फुकट देऊ नका, आदिवासी बांधवांना फुकट देऊ नका. 80% नोकरी या कामगार क्षेत्रामध्ये द्या आणि त्यांना मिनिमम वेजेस प्रमाणे सगळ्या कंपनी मालकांना पगार द्यायला लावा. तेवढं जरी केलं तरी या जिल्ह्यातली अर्धी गरिबी दूर होईल आणि तुमच्याकडे शासनाकडे कुठली गोष्ट मागण्याची या माझ्या गरीब मायबाप जनतेला लागणार नाही, एवढी तर 100% खात्री आहे. आज ESIC hospital नाही, ESIC hospital आज कितीतरी वर्ष झाले, प्रत्येक जण होतो आम्ही ESIC hospital करणार आहे, 300 करोडाचं सिव्हिल, अरे कधी करणार, त्याचं काम सुद्धा चालू झालं नाही. नुसते फक्त थापा मारणार, बाता मारणार, ह्याच्या व्यतिरिक्त कुठलंही विकासाचं काम नाही. आज पालघर जिल्ह्यातला भ्रष्टाचार तर मला वाटतं महाराष्ट्रात 36 जिल्ह्यामध्ये जो भ्रष्टाचार नसेल तो एकटा पालघर जिल्ह्यामध्ये भ्रष्टाचार आहे. तुम्ही ज्यांच्या आतुरतेने वाट पाहता, माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब यांचं मला वाटतं आगमन झालेलं आहे. तो थोडाच, अरे लिंक तुटली ना. अशा पालघर जिल्ह्यातल्या कितीतरी समस्या आहेत. माझे प्रत्येक पत्रकार बांधव प्रत्येक समस्येसाठी आवाज उठवतात, पण आपल्या जनतेतनं सुद्धा हा आवाज उठला गेला पाहिजे. कोणी तुम्हाला घाबरवणार नाही, कोणी तुम्हाला कुठल्या ह्याच्यावर करणार, आणि तुम्हाला कधी पण धमकवण्याचा प्रयत्न झाला किंवा तुम्हाला घाबरवण्याचा प्रयत्न, आम्ही तमाम या व्यासपीठावर आणि या पालघर जिल्ह्यातल्या पत्रकारांसोबत सगळे राजकीय पुढारी रस्त्यावर उतरू आणि तुमच्या रक्षणासाठी, सदैव जनतेच्या रक्षणासाठी आपल्या जिल्ह्यातले काळूराम काकासारखे 1970च्या दशकापासून ज्यांनी या पालघर जिल्ह्यासाठी आवाज उठवला ते आज आपल्या हयात नाही, पण त्यांची पुढची पिढी आज आपल्या सोबत आहे. तर खरोखर अशांनी जे दिलेलं मार्गदर्शन आहे, अशांनी दिलेलं आपला जो रस्ता आहे, या रस्त्याने आपण जाऊन या जिल्ह्याला न्याय देण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. लोक म्हणतात जिल्हा झाला, जिल्हा झाला, जिल्ह्यामध्ये जे खरोखर वाटेकरी आहे, मला वाटतं रमाकांत भाऊ सारखे असतील किंवा बाकी पत्रकार बांधव असतील, मग धीरज असो, पंकज असो, या सगळ्यांच्या प्रयत्नाने आवाज उठवल्याने या जिल्ह्याला जिल्हा होऊन न्याय मिळालेला आहे. आता जिल्ह्याचा जो वाद आहे, जव्हार होता का पालघर होता, याच्यामध्ये शिवसेना तर नक्कीच नव्हती, पण आज जिल्हा झाला तर जो जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातनं आपल्या सगळ्यांचे प्रयत्न व्हायला पाहिजे. ते प्रयत्न किती होतात हा विषय आहे.
पालघर नगरपालिकेमध्ये पालघरचे लोक राहतात दक्षिणेला, नगरपालिकेचं कार्यालय उत्तरेला आणि एक नगरपालिकेचा टेंडर 26 कोटीला आणि त्या 26 कोटीमध्ये 15% अभाव, म्हणजे किती भ्रष्टाचार आहे हे तुम्ही बघा. सन्माननीय उद्धव साहेबांचं आगमन होत आहे, सगळ्या शिवसैनिक आतुर त्यांची वाट बघत आहे. आपण
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल.
सन्माननीय माननीय श्री उद्धवजी ठाकरे साहेबांचं या व्यासपीठावर आगमन होत आहे.
दुष्ट शक्ती जाळव्या,
सहस्त्र टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया.
पेटू दे शिवसेनेची मशाल.
उद्धवजी साहेब महाराजांना हार घालतील कृपया.
हिंदू हा तुझा धर्म जाणून घे, हेच मर्म जीवन कर त्यास तू बहाल.
सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आपल्या शुभ हस्ते.
उद्धव साहेब आगे बढ़ो. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा महाविकास आघाडीचा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह.
जमलेल्या माझ्या तमाम महाराष्ट्रप्रेमी बांधवानो, भगिनी आणि मातानो, या वेळेला जिंकणार का नक्की? कारण गेल्या वेळेला गर्दी खूप होती. मी तुम्हाला वचन द्यायचं माझं काम केलंय, या वेळेला करतोय. या वेळेला आपले दोन उमेदवार आहेत, या दोन्ही या चला. आणि दुसरे कुठे आहेत? नाही वापरून हे दोघं आपले मर्द तुमच्यासाठी तुम्हाला दिलेले आहेत. आणि निशाणी काय? मशाल. या वेळेला पेटलीच पाहिजे, कारण या वेळेला जर का नाही पेटली तर मग तुमच्या डोक्यावरती वाळवंटचा वरवंटा फिरल्याशिवाय राहणार नाही. मला एक प्रामाणिकपणाने सांगा, वाढवण हवे की नकोय? अरे गेल्या वेळेला पण मी बोललो होतो, हे मी बोललो, पण तुम्ही कुठे जिद्द दाखवलीत? मी तुम्हाला मुद्दामून वचन द्यायला आलोय, थोडंसं धावत पळत आलोय, कारण सूर्यास्ताच्या आत मला परत मुंबईला मुंबईच्या सभेसाठी जायचंय. गेलो होतो कुठे? कराडला. ठीक आहे, तुम्हाला एकूण सगळ्या मतदारसंघाची परिस्थिती माहिती आहे, तुम्ही बसा दोघे. गेल्या वेळेला पालघर आपण जिंकलो होतो, बोईसरने पण चांगली आघाडी दिली, मतदान केलं, हे सगळं बरोबर आहे. पालघरमध्ये विशेषतः ज्या एका घराण्याचा मान आदर मी ठेवला होता, चिंतामणरावांचं घर, श्रीनिवासला आपण निवडून दिलं, श्रीनिवास तिकडे गेला आणि आता श्रीनिवासचा वापर करून कसा फेकलाय तो बघा. हीच त्यांची वृत्ती आहे, वापरा आणि फेका.
आता सुद्धा इकडे कितीतरी मोठ्या संख्येने महिला आल्यात, तुम्हाला खरंच मनापासून धन्यवाद देतोय. कारण अनेक जणांच्या मनामध्ये एक धाकधूक आहे की लाडकी बहीण 1500 दिले म्हणजे तुम्ही त्यांना मतं दिली, दिलीत का? 1500 मध्ये घर चालतंय. आणि मग मी तुम्हाला विचारतो की बोईसर आहे, पालघर आहे, सुविधांचा अभाव आहे, हे तर दरवेळेचं निवडणुकीतलं वाक्य आहे. कुठल्याही व्यासपीठावरती महाराष्ट्रात जा आणि एकच बोला की इकडे शाळा आहे का नाही, हॉस्पिटल आहे का नाही, कॉलेज आहे का नाही, रोजगार आहे का नाही, रस्ते चांगले आहेत का नाही, आणि टाळ्या मिळतातच, कारण सगळीकडे हीच परिस्थिती आहे. काल मी ठाणे जिल्ह्यात म्हणजे गद्दाराच्या जिल्ह्यात फिरत होतो, मिंद्याच्या, तिकडे सुद्धा एवढे गचके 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 खात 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 म्हटलं आता यांचं गद्दारांचं सरकारच गचके खाते, आता 23 तारखेला शेवटचा गचका देणार की गेले. पण मी तुम्हाला वचन द्यायला आलोय की महिलांना नुसते 1500 रुपये नाही तर मान, सन्मान, आदर, सुरक्षा आणि बरोबरीने 3000 रुपये हे आपलं महाविकास आघाडीचं सरकार देणार आहे. अनेक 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 अशी मुलं आहेत की ज्यांना शिकायचं आहे पण पैशाअभावी शिकू शकत नाही, त्यांच्यासाठी सुद्धा आपलं महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर जसं मुलींना शिक्षण फ्री आहे तसंच मी माझ्या महाराष्ट्रात जन्मलेल्या मुलांना सुद्धा शिक्षण मोफत दिल्याशिवाय राहणार नाही. बाकी दोन गोष्टी आहेतच, दोन जी बंदरं आहेत वाढवण आणि मोरबे, हे जर का तुम्हाला खरोखर नको असेल तर या वेळेला मला दोन्ही आमदार आपले निवडून द्या. सरकार आणल्यानंतर मी बघतो कोणाची हिंमत आहे तुमच्या वाढवणला हात लावायची. पण नुसतं नुसतं आंदोलन करून नाही चालणार. आंदोलन करून शिवसेना तर आंदोलन करायला कधी तयार असते, पण अधिकार हातामध्ये पाहिजे. जसं लोकसभा निवडणुकीच्या वेळेला मी आलो होतो आणि मी तुम्हाला वचन दिलं होतं, निकाल लागल्यानंतर मला असं वाटलं की अरे मी एकटाच बोलतोय, पण इथल्या लोकांना पाहिजे की काय बंदर. मग त्याच्यानंतर मग मिलिंद वैद्य आहेत, आणखीन तिथल्या काही लोकांचे फोन आले की साहेब आम्हाला आमची आता चूक कळले, या वेळेला आम्ही चुकणार नाही, किती पैसे आम्हाला दिले तरी सुद्धा आम्हाला आमचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं नाही, अजिबात नाही. कारण मध्ये मध्ये ज्या काही बातम्या येत आहेत की गुजरात पोर्ट कोणाच्या हातात आहे, अदानी, तिकडे ड्रग्ज सापडतायत, मग इकडे बंदर झाल्यानंतर थेट इकडे ड्रग्ज येतील, म्हणजे हा सगळा परिसर, आपले आयुष्य, मुलाबाळांचे आयुष्य ही संपूर्ण अंधारात फेकून देतील ते. आणि हे बरे टिकूजीराव पैसा कमवून जातील कुठे आपल्याला कळणार पण नाही.
आज धोका फक्त वाढवण बंदराला नाहीये, संपूर्ण महाराष्ट्राच्या किनारपट्टीला आहे. मुंबईचे 2 धरून जे 7 जिल्हे किनारपट्टीवर आहेत, या सगळ्या किनारपट्टीचा, कोळीवाड्यांचा आणि गावठाणाचा हे क्लस्टरच्या माध्यमातून विकास करायला बघतायत. क्लस्टर म्हणजे काय, जसं झोपडपट्टी विकास आपण करतो की सगळ्यांना एकत्र करून उंच बिल्डिंग बांधून त्यांना द्यायचं त्याच्यात टाकून की बाकीच्या जागेवरती बिल्डर त्यांचे टॉवर उभारून पशार. मग कोळीवाड्यांना माझं जे काय अस्तित्व आहे, कोळीवाड्यांची जी काय ओळख आहे ती पुसून टाकण्यासाठी या महाराष्ट्र द्रोह्यांना आपण मत देणार आहोत. आपलं सरकार आल्यानंतर पहिल्या प्रथम मी तो जो काय त्यांचा आदेश काढलेला आहे तो तो फाडून फेकून देणार आहे, फाडून फेकून देणार मी, जाहीर सांगतो मी. कारण माझ्या कोळीवाड्याचं अस्तित्व आहे, माझ्या कोळी बांधवांचं समाजाचं जे अस्तित्व आहे ते मी यांना अदानीला पुसू नाही देणार मी. आदिवासींचं अस्तित्व आहे, अगदी आपले आदिवासी म्हटलं तर काळूराम काकांचा उल्लेख हा केलाच पाहिजे, कारण त्यांची आठवण काढल्याशिवाय तो विषयच पूर्ण होत नाही. काळूराम काका आज नाही येत तो, पण आदिवासींचं अस्तित्व संपवायचं, कोळ्यांचं संपवून टाकायचं आणि जणू काय सब भूमी अदानी की, जे काय आहे ते मुंबई सकट सगळं हे अदानीला देऊन टाकायचं. मी मुख्यमंत्री होतो तेव्हा जव्हारला आलो होतो, मी या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्यात आणि माझ्या मनामध्ये पालघरसाठी नक्की काहीतरी विकासाचा एक आराखडा आहे. मला अकॅडमी वाढवण बंदर होऊ नाही देणार, अजिबात होऊ देणार नाही. जर तुमची ना असेल तर कोणी किती मोठा आला तरी मी आपलं सरकार आल्यानंतर वाढवण बंदर आणि मोरबे बंदर होऊ देणार नाही म्हणजे नाही. पण याचा अर्थ असा नाही की जे मोदी आणि शहा सांगतायत की उद्धव ठाकरे विकासाच्या विरुद्ध आहेत, विकासाच्या विरुद्ध नाही, मी सत्यानाशाच्या विरुद्ध आहे, विनाशाच्या विरुद्ध आहे. मला माझ्या पालघरचा विकास करून पाहिजे. आणि पालघर हा खरंच सुंदर जिल्हा आहे. पालघर जिल्ह्यामध्ये किनारपट्टा आहे, जिकडे माझे कोळी आहेत तिकडे छान पर्यटन येऊ शकतं. जव्हार सारखं ठिकाण आहे, तिकडे हिल स्टेशन होऊ शकतं. म्हणजे इकडे बंदर करण्यापेक्षा चांगली एखादी जागा बघून आपण एअरपोर्ट का नाही करायचं, विमानतळ करू आपण इकडे. येथील उद्योग येतील, उद्योजक येतील, पर्यटक येतील, चांगल्या सुविधा येतील, चांगली कॉलेज येतील, चांगल्या शाळा येतील. जे काही सगळ्यांचं चाललेलं आहे, मी आज येताना पेपरमध्ये वाचलं आणि भयानक आहे. पंकजा मुंडे बोलल्यात एका सभेमध्ये की भाजपचं काम म्हणे लय भारी असतं. महाराष्ट्रामध्ये साधारणतः 90,000 बूथ आहेत आणि त्या 90,000 बूथवरती विशेषतः पालघरचा परिसर आहे, पालघर, बोईसर आणि पूर्ण किनारपट्टी, जव्हार बिवार सगळीकडे. इकडे गुजरातमधून भाजपची लोक येऊन बसलेत.
आपल्यावरती म्हणजे तुमच्यावरती लक्ष ठेवायला गुजरातमधून येत आहे, रिसॉर्टमध्ये राहत आहेत. माझ्या गेल्या 4-5 दिवसामध्ये 10-15 वेळा बॅगा चेक केल्या, आता सुद्धा उतरल्या होती केली कर. पण हे गुजरातमध्ये जे काही लोक आलेत ते काय शेव ढोकळा बिकळा काही घेऊन आलेत, फाफडे घेऊन आलेत? तपासले त्यांच्या बॅगा? रात्री अपरात्री जातात कुठे, रात्री अपरात्रीचे हे फिरतात कुठे, कोणाच्या बैठका घेतात, काय वाटप करतायत? त्यांना विचारल्यानंतर म्हणजे यांना नाही विचारलं, पेपरमध्ये वाचलं, ते म्हणाले आमच्याकडे अशी काय तक्रारच आली नाही. मग माझी काय तक्रार आली होती का तुमच्याकडे की उद्धव ठाकरेची बॅग तपासा, ह्याच्या बॅगेत काहीतरी आहे म्हणून? माझ्या बॅगा तपासता आणि मग नाटक करायला तर ढोंग करतायत. अमित शहाची पण बॅग तपासली, मोदींची अजून तपासलीच नाही आणि तपासण्याची गरज नाही, कारण मोदींच्या बॅगेत मिळणार काय, नुसत्या थापा. 15 लाख रुपये देणार, अच्छे दिन आएंगे, 2 कोटी लोकांना रोजगार देणार, या सगळ्या थापा थापा थापा, नुसत्याच थापा. आणि त्या थापांसाठी बॅग उघडण्याची गरज नाही, त्यांच्या भाषणामधूनच त्यांच्या थापांच्या वाफा दिसत आहेत आम्हाला. पण आज संपूर्णपणे महाराष्ट्र निवडणुकीच्या वेळेलाच तुम्ही गुजरातची माणसं आणून तुमच्या नियंत्रणाखाली घेऊन बघत असाल तर मग मराठी माणूस आणि आपल्या इथला भूमिपुत्र मेला की काय? का म्हणून आपण लाचारी करायची, काय म्हणून आपण दादागिरी सहन करायची? त्या कोल्हापूरच्या सुद्धा त्यांनी मला काहीतरी आव्हान दिले महाडिक का, तर त्यांनी त्यांच्या सभेत सांगितलं की ज्या महिला आल्या आहेत त्यांचे फोटो काढून ठेवा आणि महिलांना सांगितलं की तुम्ही पैसे आमच्याकडून घ्यायचे आणि जायचं महाविकास आघाडीकडे, हे नाही चालणार. 1500 रुपये तुम्ही काय तुमच्या वडिलांकडनं घेऊन देताय? हे माझ्या जनतेचे आहेत, तुमच्या हक्काचे आहेत. आणि महाडिकला मी प्रत्येक सभेमध्ये इशारा देतोय, तुमच्या समोर परत देतोय की इकडे बघ किती मोठ्या संख्येने माझ्या भगिनी आलेल्या आहेत, तू यांचा फोटो काढायचा प्रयत्न कर, बघ त्याच तुला कशा करतील, तुडवतील त्या. पण त्या पलीकडे जाऊन सांगतो की माझ्या एका जरी भगिनीच्या केसाला धक्का लागला तर मुन्ना तुझा हात मी उखडून फेकून दिल्याशिवाय राहणार नाही. ही बस झाली दादागिरी. आपल्याला बरीच कामं करायची आहेत. मी जसं तुम्हाला सांगितलं की मुलांना मोफत शिक्षण देणार आहे, महिलांना 3000 रुपये आपण देणार आहोत, अशा अंगणवाडी सेविकांचं मानधन वाढवणार आहोत. तसंच 25 लाखापर्यंत कॅशलेस मेडिकल सेवा देणार आहोत. पैशाशिवाय अडता कामा नये.
शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणार तर आहोतच, शेतकऱ्यांना हमखास भाव देणार आहोत, हमी भाव देणार आहोत, खूप गोष्टी करायच्या आहेत. पण एकदा तुम्ही सगळ्यांनी मला एकदा हात वर करून सांगा, नाहीतर मग हा विषय सोडून द्या. कारण ही निवडणूक नाही, माझा प्रश्न तर ऐका, ही निवडणूक जर का आपण हरलो आणि राज्यामध्ये आपलं सरकार आलं नाही तर मग मात्र वाढवण असेल, मोरबे असेल, तुमच्यावरती लादलं म्हणून समजा. आणि तुमची तयारी असेल तर तुम्ही सांगा आम्हाला वाढवण हवंय, तुम्ही सांगा आम्हाला मोरबे हवे, मला काही म्हणायचं नाही, मी लढतोय हे तुमच्यासाठी लढतोय, मला काही फरक पडत नाहीये. अदानी माझे कोण लागत नाही, माझे तुम्ही लागतात, कारण या कठीण काळात सुद्धा तुम्ही माझ्यासोबत राहिलेला आहात. आणि म्हणून एकदाच मला सांगा की तुम्हाला ही बंदरं हवेत की नको आहेत. नाही, नको असेल तर हात वर करा. आणि पत्रकारांनो हे दृश्य टिपा, ज्यांना ज्यांना वाढवण किंवा मोरबे बंदर नको आहे त्यांनी सरळ आपले हात वर करावे, आणि जर हवे असतील तर हात खाली करा, मला काही हरकत नाहीये. पण जे हात वर झालेले आहेत हे हात 20 तारखेला मशालीचं बटन दाबणार आहेत काय? कारण नुसतं या सभेमध्ये हो आणि नाही करून चालणार नाही. जर हा अन्याय तुम्हाला जाळायचा असेल तर तुम्हाला या दोन्ही उमेदवारांना मशाल, धगधगती मशाल हातात घेऊन हा अन्याय जाळून टाकावा लागेल, ही दादागिरी जाळून टाकावी लागेल. आणि हे एकदा तुम्ही जर का केलात तर पुढची जी काही वचनं आहेत, मग बंदरं रद्द करण्याची जबाबदारी माझी आहे, मी देतो तुम्हाला वचन. तुम्हाला रोजगार देण्याची जबाबदारी माझी आहे, तुमचा विकास करण्याची जबाबदारी माझी आहे. चांगल्या सुविधा, हॉस्पिटल असेल, कॉलेज असेल, जे जे काय आहे, हे दोन आमदार जे मला सांगतील ते मी तुमच्यासाठी करण्याची जबाबदारी घेतली म्हणून समजा. आणि त्याचसाठी आज जर आपली ही एक धावती भेट म्हणा, पण विजयी झाल्यानंतर मात्र मी पुन्हा एकदा तुमच्या भेटीला नक्की आल्याशिवाय राहणार नाही. आणि तेव्हा मात्र तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मला द्या. आघाडी सरकार आपलं आल्यानंतर त्या पूर्ण करून देण्याची जबाबदारी ही माझी आहे, हे वचन तुम्हाला देतो आणि मुंबईच्या सभेसाठी आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्धवजी ठाकरे साहेबांचा, उद्धवजी ठाकरे साहेबांचा, आपली निशाणी, आपली निशाणी. राष्ट्रगीतानंतर सभेची सांगता होणार आहे, कुणी जाऊ नये.
हॅलो, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका, कोणी उठू नका. साहेबांना सभेसाठी जायचं म्हणून निघालेले आहेत, आपण तिथेच थांबायचं आहे. राष्ट्रगीत होईल, राष्ट्रगीत नंतर सभेची सांगता होईल.